आईचा वाढदिवस साजरा करण्यासाठी ही तीन मुले गेली दुकानात अन पैसे कमी असल्यामुळे दुकानदाराने केले असे काही. नमस्कार मित्रांनो, आपल्या पेजवर आपल्या सर्वांचेच स्वागत आहे. भल्या मोठ्या जनरल स्टोअर्सचे मालक दादासाहेब आचार्य माझ्या चांगल्याच परिचयाचे झाले होते. मला बघितल्यावर हिशोबाची वही बाजूला सारत ते म्हणाले, अरे वा वहिनी, बरं झाले तुम्ही आलात. मी तुमची वाट बघत होतो. तुम्हाला एक गमतीशीर किस्सा सांगायचा आहे. असे म्हणून त्यांनी किस्सा सांगायला सुरुवात केली. दुकानात आज तीन मुले आली होती. ती मुले गमतीने दुकानाकडे सगळीकडे पाहत होती. दोन मुले आणि एक मुलगी दुकानातील सगळ्या वस्तूकडे पाहत होते. वस्तू विकत घेताना ही वस्तू नको, ती वस्तू घेऊया असा संवाद त्यांच्यामध्ये चालू होता. गोंधळ करत नसल्याने मी लांबूनच त्यांची होणारी गडबड गोंधळ बोलणे सारे ऐकत होतो. नोकरांनी त्यांना अनेक वस्तू दाखवल्या, मात्र एकमत होत नव्हते. सुमारे अर्धा तासाहून अधिक काळ तिघांची शोधमोहीम चालू होती. त्यांची नजर एकाच वेळी वीणाधारी सरस्वतीच्या आकर्षक मूर्तीकडे गेली. तिच्याकडे बोट दाखवून त्यांची ही एकाच वेळी एकाच भेटवस्तू खूपच आवडत त्यांच्यात एकमत पाहून आश्चर्य मला वाटले. परंतु त्यांना भेटवस्तू दाखवणारे नोकर मात्र फार रागावला होता. माझा शब्द कानी पडताच त्याने त्या मूर्तीला काउंटरकडे घेऊन आला आणि त्यांची मूर्ती पॅक करून त्यावर कोणाचे नाव घालायचे असे विचारले असता ती आनंदाने आमच्या तिघांची नावे लिहा असे म्हणाले. पण खूप हसू आले. तेवढ्यात मला कसला तरी आवाज झाला. काउंटर काचेला तडा गेला असे मला वाटले आणि म्हणून मी रागाने नोकराकडे बघू लागलो. अचानक माझे लक्ष मुलाकडे गेले आणि तिघांपैकी एका लहान मुलाने त्यांच्या हातामध्ये पैशांची पिशवी धरली होती आणि त्या पैशामध्ये नाणे होते आणि त्या नाण्याची पिशवी त्याने काचेवर मोकळी केली. त्याचा आवाज होता. मुले जाणकार होते. केलेल्या कृतीने ती गडबडले. त्यांचा मोठा भाऊ हुशार होता. प्रसंगावर साधन राखून तो काही बोलणार तेवढ्यात भडाभड बोलून गेला, हे पैसे आहेत. आमच्या आईचा वाढदिवस आहे. वस्तू घेऊन तिला चकित करायचे आहे. त्या पैशातून आम्हाला आवडलेली मूर्ती द्यावं. त्यांना पैसे मोजून घ्या बरं का. त्याचे ते बोलणे ऐकून मी अवाक झालो. मला काही वेळासाठी काहीच सुचेना. परत परत विचारत होतो. मी पटकन लवकर सर्व नाणी घेतली अँड सारी नाणी गल्ल्यात टाकली होती. आज होणारी भरपूर कमाई होती आज, कारण की यांच्या चेहऱ्यावर आनंद खूप जाणवत होता. प्रसन्न जाणीव आज जाणवत होती, कारण की आपल्या वस्तूमुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर हसू नक्की येणार होते याची जाणीव मला होत होती. आज जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मीच आहे अशी याची जाणीव मला होत होती आणि मी आनंदाने सगळ्यांकडे पाहत होतो. याची जाणीव मला त्या निरागस मातृभक्त बाळांनी करून दिली होती. आज मला जहागीर असल्यासारखे वाटू लागले, कारण की या नाणीमुळे माझी तिजोरी ओसांडून वाहत आहे आणि म्हणूनच जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मीच की काय असे मला वाटू लागत होत आहे, असे दादासाहेब वहिनीला म्हणाले. वहिनी दादासाहेबांना विचारले, कोण होती ती गुणी बाळे? ते म्हणाले, माहीत नाही, पण हुशार होते, खूप गुणी होती. तेव्हा लगेच दादासाहेब म्हणाले, ते दुसरे तिसरे कोणी नाही तर तुमचीच मुले होते, प्रसाद, राजेश आणि मिनल. आईला बड्डेच्या दिवशी मिळणार हे सरप्राईज पाहून वहिनी थक्क झाल्या. त्यांना आज खूप बरे वाटत होते आणि दादासाहेबांना वहिनींनी प्रश्न विचारला की किती पैसे झाले खरे त्या मूर्तीचे? तेव्हा साहेब म्हणाले, या निरागस मनाचे मोल अजिबात करू नका. तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही भाग्यशाली आहात, तुमची पदरी अशी मुले आहेत. मित्रांनो, हा लेख तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.